नमस्कार, शासन gr या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, महागाई भत्त्यामध्ये 5% वाढ. त्या संदर्भात एवढीच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत केंद्र सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक 6/10/25 रोजी महत्त्वपूर्ण आदेश निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर आदेशानुसार नमूद करण्यात आले आहे की दिनांक 1/7/25 रोजी देय असणाऱ्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्यानुसार सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या दिनांक 1/7/2025 पासून डीएमध्ये वाढ करण्यात येत आहे. त्यानुसार सध्या केंद्र सरकारच्या सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन घेणाऱ्यांना 252% महागाई भत्ता मिळतो. तर आता यामध्ये 5%ची वाढ केल्याने आता एकूण महागाई भत्ता हा 257% दराने मिळणार आहे. सदर महागाई भत्ता वाढ माहे जुलैपासून डीए फरकासह अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे व सदर वाढ ही ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना एकूण 257%सह 5% वाढ मिळणार आहे. त्या संदर्भात वेळेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.